राम राम मंडळी मंडळी आपले स्वागत आहे Farm डायरीच्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये हरभऱ्याची लागवड करणार आहोत. यासाठी मित्रांनो मी हे हरभऱ्याचे बियाणे आणलेले आहे. नंतर मित्रांनो हे हरभऱ्याचे बियाणे मी अशा प्रकारे जमिनीवर उलटून घेतलो. तर मित्रांनो आपणाला हरभरा लावण्यापूर्वी सर्वप्रथम याची बीज प्रक्रिया करायची आहे. ही बीज प्रक्रिया केल्याने आपल्या पिकाची शंभर टक्के उगवण होते. शंभर टक्के म्हणजेच नव्वद टक्के. यासाठी मित्रांनो मी वन पॉईंट फाईव्ह पर्सेंट असलेला ट्रायकोडर्मा घेतला आणि साप हे बुरशीनाशक घेतलेले आहे. या हरभऱ्यावर आपण पाणी टाकून घेतलेलो आहे. यामुळे हरभरा वल्ला होईल व हे औषध चिटकून बसेल. हे मिक्सिंग करून घेतल्यानंतर मित्रांनो आपणाला यावर हे आपले औषध टाकायचे आहे. यासाठी मित्रांनो आपण हे साप जे बुरशीनाशक आहे ते प्रति किलो दोन ग्राम आणि ट्रायकोडर्मा प्रति किलो पाच ग्राम घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा ट्रायकोडर्मा प्रति किलो पाच ग्राम म्हणजे आपण दहा किलो हरभऱ्याला पन्नास ग्रॅम आणि हे साप बुरशीनाशक वीस ग्राम यावर घातलेले आहे. मित्रांनो मी काही माप केलेला नाही, पण अंदाजे यावर घातलेलो आहे आणि व्यवस्थितरित्या यांना मिक्सिंग करत आहे. यामुळे हरभऱ्यावर औषध व्यवस्थितरित्या चिटकून राहील व आपल्या हरभऱ्याची मर होणार नाही या ट्रायकोडर्मा आणि साप बुरशीनाशकामुळे. आणि आपला हरभरा व्यवस्थितरित्या नव्वद टक्के प्रमाणात उगवेल व यामुळे आपल्याला जास्त उत्पादन होईल. मग मित्रांनो आपण अशा प्रकारे हा हरभरा मिक्सिंग करून घेतलेला आहे आणि नंतर याला आपण थोडं वाळवण्यासाठी ठेवलेलो आहे. यामुळे हा ओला राहणार नाही व आपल्या पेरणी यंत्रातून हे बीज एक एक पडेल. अशा प्रकारे वाळू घातलेला आहे. नंतर मित्रांनो वाळू घातल्यानंतर आपण या रानामध्ये आलो. तर मित्रांनो आपण या तशाच रानावरती पेरत आहोत सोयाबीनच्या. यावर आपण तणनाशक मारून घेतलेलं आहे. राऊंड अप नावाचं तणनाशक मारून घेतलेलं आहे या जमिनीवरती. हे गवत सुकून जाईल. नंतर मग मित्रांनो हे आहे आपले टोकन यंत्र. याच टोकन यंत्राने आपणाला येथे पेरणी करायची आहे. तर मित्रांनो मी टोकन यंत्र व्यवस्थितरित्या ठेवलो व याची पेटी उघडलो आणि हा हरभऱ्याचे बी या टोकन यंत्रामध्ये टाकण्यास सुरुवात केलेली आहे. पटपट मी हे हरभरा या टोकन यंत्रामध्ये टाकत आहे. हरभऱ्यामध्ये हरभरा टोकन यंत्रामध्ये टाकणे झाल्यानंतर मित्रांनो मी याची आता पेटी लावून घेणार आहे. पेटी लावलेली आहे आणि आपणाला आता हरभरा पेरण्यास सुरुवात करायची आहे. मित्रांनो चला तर आपण हरभरा पेरू.
अशा प्रकारे टोकन यंत्राच्या साहाय्याने व्यवस्थितरित्या आपण हरभऱ्याची पेरणी करत आहोत. मित्रांनो, हा हरभऱ्याचे बी येथे आपणाला पंधरा किलो प्रति एकर लागलेले आहे. यामुळे आपल्या बियाची बचत होते व उत्पादनात चांगली वाढ होते. अशा प्रकारे आपण हरभऱ्याची पेरणी केल्याने या टोकन यंत्राच्या साहाय्याने आपल्या उत्पादनात भरपूर वाढ होते. यामुळेच आपण येथे अशा प्रकारे टोकन केलेलं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने मी टोकन करत आहे. या सरीच्या दोन्ही बाजूने टोकन केल्याने हरभऱ्याचे उत्पादन चांगले होते. तर मित्रांनो, एक सरीवर टोकन केल्यानंतर मी अशा प्रकारे या दुसऱ्या सरीवर पण टोकन करत आहे. मित्रांनो, हे याला आपणाला सरी वरंबा पद्धती म्हणता येईल. आपण अशा प्रकारे या सरी वरंबा पद्धतीने हरभऱ्याची लागवड करत आहोत. यामुळे उत्पादनात वाढ होईल. नंतर मित्रांनो, आपण अशा प्रकारे टोकन झाल्यानंतर आपणाला आपण हरभरा कशा प्रकारे पडतो हे पण दाखवणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब कराच. अशा प्रकारे आपले हे हरभरा टोकन झालेले आहे. नंतर मित्रांनो, आपला हरभरा कशा प्रकारे पडतो हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हरभरा एक एक दाणा अशा प्रकारे पडतो. हे हा एक दाणा, हा उकरल्यानंतर हा दुसरा दाणा सापडला, इथं एक एकच दाणा पडतो. हा तिसरा दाणा, एक एक दाणा अशा प्रकारे पडतो व हरभऱ्याची चांगली वाढ होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हरभऱ्याची पेरणी केलेली आहे. तर पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.